दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. 11वी, 12वी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant Junior College of Science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग 5 वर्षाची 100% निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses IIT JEE, NEET, MHT CET, state board. Sindhudurg अकॅडमीच का? IIT JEE, नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क 8007933186, 9158788345, 8788101853. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
नव्या उत्साहाने नव्या दमाने शाळेला चाललो आम्ही असे गीत आळवीत शाळा भरल्या. महिना दीड महिन्याची उन्हाळी सुट्टी संपवून नव्या उत्साहाने नव्या दमाने शाळेला चाललो आम्ही असे जणू गीत आळवीत शनिवारपासून शाळेत दाखल झालेल्या विद्यार्थ्यांचे मालवण तालुक्यात ठिकठिकाणी वाजत गाजत आणि गुलाबपुष्प देत शाळा प्रवेशाचा कार्यक्रम पार पडला. मालवण शहरातील अखंड रत्नागिरी जिल्ह्यातील पहिली शाळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भंडारी एज्युकेशन सोसायटी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज तसेच प्राथमिक शाळेने तर या शाळा प्रवेशाच्या कार्यक्रमात प्रवेश घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांवर फुलांची उधळण करीत गुलाबपुष्प हाती देत पंचारती ओवाळून औक्षण करीत अत्यंत दिमाखात विद्यार्थ्यांना वर्गात आसनस्थ केल्यानंतर संस्था चालकासह शिक्षक वृंदाने शुभेच्छा देत आगामी शैक्षणिक वर्षात विद्याभ्यासात सुयश चिंतिले. शनिवारी शाळेचा पहिलाच दिवस असल्याने गेले महिना दीड महिने सुन्या सुन्या असणाऱ्या शाळांच्या इमारती आज मुलांच्या किलबिलाटाने आणि चिवचिवाटाने गजबजून गेल्या. मालवणच्या भंडारी एज्युकेशन सोसायटी मालवण मुंबई संचलित प्राथमिक शाळा, माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालयाने तर शाळा प्रवेशाचा आगळावेगळा कार्यक्रम आखीत शैक्षणिक क्षेत्रात नवीन पायंडा पाडला आहे.
शनिवार असल्याने सकाळी लवकर उठून नवीन ड्रेस परिधान करून भंडारी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज आणि प्राथमिक शाळेच्या मुलामुलींनी शाळेच्या प्रांगणात प्रवेश करताच त्यांचे मंजूळ स्वरातील सनई वादनाच्या साथीत प्रवेश घेणाऱ्या चिमुरड्यांवर उपस्थित शिक्षक वर्गाने फुलांची उधळण केलीच, शिवाय पंचारतीने ओवाळीत औक्षण करीत एका हातात गुलाब पुष्प तर दुसऱ्या हातात लाडू देत विद्यार्थ्यांचे सुयश चिंतिले. यावेळी उपस्थित संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री वामन खोत, लोकल कमिटीचे सेक्रेटरी दशरथ कवटकर, खजिनदार जॉन नरोन्हा, मुख्याध्यापक HB Tiwale, पर्यवेक्षक RB Bansode, प्राध्यापक पवन बांदेकर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक भूपेश गोसावी तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. यावेळी प्रशालेचे विद्यार्थी हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि विद्येची देवता सरस्वती यांचे पूजन करीत आपापल्या वर्गात प्रवेश करते होत होती. या शाळा प्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने प्रशालेत आणि प्रशालेच्या प्रांगणात वैविध्यपूर्ण सजावटीबरोबरच आकर्षक रांगोळीही काढण्यात आली होती. या प्रवेशोत्सवाची संकल्पना मुख्याध्यापक HB Tiwale, प्राध्यापक पवन बांदेकर, ग्रंथपाल प्रफुल्ल देसाई तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी राबविली. यावेळी शाळेचा पहिलाच दिवस असल्याने मोफत पुस्तकाचे वाटपही करण्यात आले. एकूणच भंडारी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज तसेच प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांच्या शाळा प्रवेशांच्या या आगळ्या वेगळ्या प्रवेशाने सारे भारावून गेले.
किंमत नाही आपल्याला समजणार, पण हीच पुस्तक विद्यार्थ्यांनो आकाशाला उंची देऊ शकतात, इतकं तुम्हाला वर घेऊन जाऊ शकतात, आकाशा एवढी उंची. या पुस्तकामध्ये तुम्ही लक्ष घातला, ही पुस्तकं मनापासून वाचला, त्यांना तुम्ही समजावून घेतला तर हीच पुस्तकं तुम्हाला आकाशाच्या उंचीवर इतक्या उंचीवर घेऊन जातील. इतकं महात्म्य या पुस्तकांमध्ये आहे. म्हणून पुस्तकांचा छंद, वाचनाचा छंद आपल्याला पाहिजे. ही कवी पुस्तकं शालेय आहेत, हे मनापासून वाचा, त्याच्यात आशय समजून घ्या. मग कविता असतील, धडे असतील, समजलं नसेल तर शिक्षकांकडून समजून घ्या. पण मुलांनो, वाचनाचा छंद जोपासा, खूप अभ्यास करा आणि आकाशा एवढी उंची गाठा, प्रगती करा, स्वतःच्या जीवनाला आकार द्या, स्वतःचं जीवन अशा पद्धतीने फुलवत जा, एवढंच मी सांगेन.
No. 1 Nirdhar news, Malvan.